नमस्कार. काल मनोज जरांगे यांनी पत्रकार परिषद घेतली. चलो मुंबईचा नारा त्यांनी त्या पत्रकार परिषदमधून दिलाय. आता विविध मुद्दे त्यांनी त्या पत्रकार परिषदमध्ये घेतले. पत्रकार परिषद सुरू असताना त्यांनी पहलगाममध्ये झालेला भ्याड हल्ला याविषयी सुद्धा निषेध व्यक्त केलेला आहे. आता विविध मुद्दे त्यांनी या पत्रकार परिषदमध्ये घेतले. चला बघूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आता या पत्रकार परिषदमध्ये पुढे बोलताना ते म्हणाले की हे जे 30 जानेवारीला मागे झालेलं 30 जानेवारीला उपोषण मागे घेण्यात आलं होतं ते मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून हे उपोषण सोडण्यात आलं होतं. सगळे प्रतिनिधी बांधव त्याला साक्षीदार आहेत आणि तसेच मराठी समाज सुद्धा या गोष्टीला साक्षीदार आहे. आता त्यामध्ये असं ठरलं होतं की 4 दिवसामध्ये 4 मागण्यांची तात्काळ अंमलबजावणी करण्यात येईल. मला असं वाटतं जवळपास 7 ते 8 अशा मागण्या होत्या पूर्णतः. तर त्यापैकी 4 मागण्याची तात्काळ अंमलबजावणी करण्यात येईल व तसेच राहिलेल्या 4-5 ज्या मागण्या आहेत ते 2 ते 3 महिन्यामध्ये पूर्ण करण्याचा त्यांनी वेळ मागितला होता, असं त्या पत्रकार परिषदमध्ये मनोज जरांगे म्हणाले होते. परंतु आता 3 महिने पूर्ण झालेले आहेत. या 30 एप्रिलला 3 महिने पूर्ण झालेले आहेत, तरी सुद्धा अजून एकाही मागणीची अंमलबजावणी झालेली नाही, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे यांनी दिली आहे. तात्काळ करतो त्याचीही नाही आणि राहिलेल्या 4 ते 5 मागण्या त्याचीही झालेली नाही. तर शेवटी आम्ही या विषयात आलो आहे की आता आपण प्रचंड मोठा उठाव केला पाहिजे आणि तो आता आम्ही करणार आहे. 29 ऑगस्ट 2025ला आम्ही मुंबईला जाणार आहोत. चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही सर्व समाजाने दिलेला आहे. तर 29 ऑगस्टला मनोज जरांगे हे मुंबईला जाणार आहेत असा त्यांनी नारा दिलेला आहे. काल झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही मुंबईला येणार आहे. याविषयी बोलताना मनोज जरांगे यांनी अजून एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे. ते म्हणाले की मुंबईमध्ये आमरण उपोषण सुद्धा होणार आहे. 29 ऑगस्टपासून मुंबईमध्ये आमरण उपोषण होणार आहे अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. काल झालेल्या संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये मनोज जरांगे यांनी सरकारने शब्द न पाळण्याचा आरोप काल लावलेला आहे. संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये वेगवेगळ्या मुद्द्यांवर त्यांनी सरकारवर टीका केली आहे. तर 29 ऑगस्टला चलो मुंबईचा नारा मनोज जरांगे यांनी दिला आहे. 29 ऑगस्टला मनोज जरांगे हे मुंबईत जाणार आहे व आमरण उपोषण तिथे करणार आहे. याबाबत पुढे बोलताना ते म्हणाले की आंदोलनाची पुढील टप्प्याची रूपरेषा ही काही दिवसात म्हणजे योग्य वेळी सांगणार आहेत. नक्कीच वेगवेगळे टप्पे या आंदोलनाचे राहणार आहे आणि त्याची माहिती येणाऱ्या काळामध्ये ते सांगणार आहे. आता नक्कीच वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नक्कीच याबाबत प्रतिक्रिया देतील. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व तसेच अजित पवार सुद्धा या आंदोलनाबाबत किंवा मनोज जरांगे यांच्या पत्रकार परिषदबाबत नक्कीच प्रतिक्रिया देणार आहेत. त्यामुळे त्या प्रतिक्रिया पाहणं सुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या ठरणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या आंदोलनाच्या विविध गोष्टी समोर येणार आहेत, ते मुद्दे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर या संपूर्ण पत्रकार परिषदविषयी, आंदोलनाविषयी, मराठा आरक्षणाविषयी तुमचं मत काय नक्की सांगा. 29 ऑगस्टला मनोज जरांगे यांनी चलो मुंबईचा नारा दिलेला आहे, तर या संपूर्ण गोष्टीवरती तुमचं मत नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.